ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपने देशाला कीड लावली, खासदार प्रणिती शिंदे यांची खरमरीत टीका. बिहार निवडणूक निकालावर प्रतिक्रिया देताना काँग्रेस नेत्या व खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर तीव्र टीका केली. बिहारमध्ये मतदारांना दहा हजार रुपये देऊन आमिष दाखवले, असा आरोप त्यांनी यावेळी केला.
पंढरपूर काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना शिंदे म्हणाल्या, भाजप लोकांमध्ये फूट पाडण्याचं काम करतं. लोकांच्या मनात द्वेष निर्माण करणं हीच त्यांची रणनीती असून भाजपने देशाला कीड लावली आहे. यामुळे पंढरपूर नगराध्यक्षपदासाठी प्रणिता भालके यांच्या उमेदवारीची काँग्रेसतर्फे घोषणा करण्यात आली. भाजप लोकांमध्ये भांडणं लावून त्याचा फायदा घेऊन सत्तेत येण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही शिंदे यांनी केला.
नाही, आम्ही अ, ज्या काही ठिकाणी आघाडीमध्ये आहोत, जे समविचारी पक्ष आहेत आणि जे भाजपच्या विरोधात आम्ही सगळे एकत्र लढत आहोत. कारण का जनमत जे आहे ते अ, महाविकास आघाडी आणि भाजपच्या विरोधात आहे. तर नक्कीच आम्ही सगळे एकत्रित लढून अ, भाजपला च्या विरोधात भाजपचा पराभव करणं, अ, लोकांमध्ये जो रोष आहे, खास करून शेतकऱ्यांच्या मनात जो रोष आहे, सर्वसामान्य लोकांच्या मनात जो रोष आहे, अ, लोकांना मदत करण्यासाठी आणि अम, अ, भाजपच्या विरोधात, कारण का ज्या अ, खालच्या पातळीला भाजप आज उतरला आहे आणि जो ज्या लेवलला भ्रष्टाचार, हे तुम्ही बघताय की बिहारच्या निवडणुकीत पण दहा दहा हजार ही एक प्रकारची आधी ते इलिगल लीगल करप्शन ज्याला म्हणतात, आधी ते टेबलाच्या खालून द्यायचे, आता वर वरून देतात. आणि ज्ञानेश कुमार अ, हे त्यांच्या हातातलं एक खेळणं आहे. अ, आचारसंहिता कशी भंग होत नाही या माध्यमातून हे त्यांना वारंवार विचारलं जातं. आणि ही खेळी जी आहे भाजपची ती आता लोकांना लोक समजलेत आणि म्हणून आज आम्ही सगळे एकत्रित येऊन नगर परिषद निवडणुका भाजपच्या विरोधात आम्ही लढवत आहोत.
भाजप.